UMED I A एसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. ठीक आहे, हे जनरल सायन्सचे जे न्यूमेरिकलची बॅच आपण सुरू केलेली आहे, म्हणजे एकदम आपण न्यूमेरिकल घेतोय सगळे, आठवी नववी दहावीचे सगळे न्यूमेरिकल आपण इथं डिस्कस करण्याचा प्रयत्न करत आहोत. हे आठवीचं न्यूमेरिकल आहेत, रिफ्लेक्शन ऑफ लाईट नावाचा जो चॅप्टर आहे त्यावरती हे न्यूमेरिकल आहेत. बघा, न्यूमेरिकलचं महत्त्व आहे, बरोबर. समजा राज्यसेवेमध्ये काही प्रश्न आले, समजा दोन तीन प्रश्न, ते बाकीचे सोडवणार नाहीत किंवा ते सोडून देतील, ते प्रश्न आपल्याला जमले पाहिजे. ओके, आणि तिथंच आपल्याला एज घ्यायचा आहे. ठीक आहे, सगळ्यांपेक्षा मग त्याला काय म्हणतात, डिफरन्शिएट करायचे स्वतःला वेगळ्यांपेक्षा, सर्वांपेक्षा, हे आपल्याला जमले पाहिजे. त्यासाठी आपल्याला बेसिक कन्सेप्ट महत्त्वाचे आहेत, त्या आपण एकदम डिस्कस करूया व्यवस्थित. हे तुमच्यासाठीच व्हिडिओ आहे, तुम्ही एकदम व्यवस्थित बघ बघायचं आहे, शांतपणे बघा, सगळे न्यूमेरिकल समजून घ्या, फॉर्म्युले समजून घ्या, फॉर्म्युल्याचे तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करा. त्याची पी डी एफ पण मी तुम्हाला देणारच आहे. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलवरती, उमेद आहे टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती. ठीक आहे, चला आता सुरू करूया. ओके, तर बघा, पहिलं आहे रिफ्लेक्शन ऑफ लाईट. म्हणजे काय असतं की लाईट ही रिफ्लेक्ट होत असते. समजा बघा, हे प्लेन मिरर असतं, समजा एक प्लेन मिरर आहे, लक्षात घ्या. सुरुवातीला या प्लेन मिररला जर मी एक असं याला नॉर्मल म्हणतात, नॉर्मल, त्याला मी म्हणलं प्लेन मिरर, तुम्ही लक्षात घ्या प्लेन मिरर. सुरुवातीला या दोन तीन गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या की एकही न्यूमेरिकल आपला चुकणार नाही, लक्षात घ्या. समजा ही इन्सिडंट रे आहे, एक रे जी की या मिररवर आपल्या इन्सिडंट होणार आहे. ठीक आहे, जर ही सरळ गेली असे सरळ गेली असती तिला आपण रिफ्रॅक्शन म्हणलं असतं. काय म्हणलं असतं? रिफ्रॅक्शन. पण ती ही रे रिफ्लेक्ट होणार आहे, याला म्हणायचं रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्ट रिफ्लेक्टेड रे म्हणतात. आणि जी इन्सिडंट रे आली त्याला इन्सिडंट रे म्हणतात. आले का लक्षात? एक आहे इन्सिडंट रे, एक आहे रिफ्लेक्टेड रे. ठीक आहे, तर बघा हा जो बघ दिसतोय तुम्हाला हा पूर्ण दोन ते इथं, हे किती असतं बरं? हे नाईन्टी डिग्री आहे. आले का लक्षात? Ninety degree. Incident म्हणजे नॉर्मल हे सगळं नाईन्टी डिग्री. परत तेच घ्या, नॉर्मल ते ह्या रिफ्रॅक्टेड रेपर्यंत घ्या, प्लेन ऑफ मिरर आणि नॉर्मल हे सुद्धा नाईन्टी डिग्री आहे. सुरुवातीला हे लक्षात घ्या. बघा, ही इन्सिडंट रे नॉर्मल आणि प्लेनसोबत जो अँगल बनवते त्याला आपण अँगल ऑफ इन्सिडंट म्हणतो. आले का लक्षात? अँगल ऑफ इन्सिडंट आले का लक्षात? ठीक आहे, जी इन्सिडंट रे नॉर्मल सोबत आणि प्लेन सोबत जो अँगल बनवते त्याला आपण अँगल इन्सिडंट अँगल म्हणतो. बघा, जी ही नॉर्मल सोबत जी रिफ्रॅक्टेड रे नॉर्मल सोबत आणि प्लेन सोबत जो अँगल बनवते त्याला आपण अँगल ऑफ रिफ्लेक्शन म्हणतो. ठीक आहे, अँगल ऑफ इन्सिडंट हा अँगल ऑफ रिफ्लेक्शनच्या बरोबर असतो, हे पण लक्षात घ्या. हे जे दोघं आहेत हे दोघं सेमच असतात.
इन्सिडंट आणि रिफ्लेक्टेडचा. आता बघा, अनेक जण अभ्यास करताना हा अँगल विसरतात, लक्षात. हा अँगल हा अँगल तुम्ही विसरायचा नाही आहे. हा अँगल काय की हा प्लेनसोबत इन इन्सिडंट रेनं बनवलेला अँगल आहे. कोणासोबत? प्लेनसोबत. प्रश्न देताना तुम्हाला असं देतील, the angle between inci angle which is make by the incident ray the plane, incident ray with the plane, हा अँगल आहे. तसा जर रिफ्रॅक्टेड रेनं जो प्लेनसोबत अँगल बनवला आहे तो हा अँगल आहे. I hope की तुम्हाला या दोन तीन गोष्टी समजल्या असतील. मी आता क्विकमध्ये तुम्हाला सांगून ठेवतो. बघ, Plane, normal, incident ray, incident angle, हा अँगल इन्सिडंट रेने प्लेनसोबत बनवलेला आहे. हे दोघं किती असतं? नाईंटी डिग्री, लक्षात, नाईंटी डिग्री. ठीक आहे. हा अँग हा ही इन्सि रिफ्लेक्टेड रे, हा अँगल रिफ्लेक्टेड अँगल आणि हा इन रिफ्लेक्टेड रेने प्लेनसोबत बनवलेला आहे. हा किती आहे? नव्वद आहे. आले लक्षात? हे बेसिक गोष्टी होत्या त्या मी आता तुम्हाला सांगितल्यात आणि याच्यावरच सगळे न्यूमेरिकल आहेत, ते आपण बघूया. I hope की तुम्हाला हे पण समजलं असेल. हे विसरायचं नाही बघा, हे अनेकांचं विसरतं. ठीक आहे, चला पुढे जाऊया. बघा आता पहिला प्रश्न बघा. If refle reflected ray makes an angle, हे सिक्स्टी डिग्री आहे बघा. काय म्हणले? रिफ्लेक्टेड रेने अँगल बनवला आहे साठचा. ठीक आहे, विथ the normal, म्हणजे घ्या प्लेन घ्या, नॉर्मल घ्या, रिफ्लेक्टेड रे घ्या. रिफ्लेक्टेड रेने नॉर्मलसोबत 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 किती अँगल बनवला आहे? डिग्री. जर ते प्लेनसोबत म्हणलं असतं तर इथला अँगल घेतला असता. जर रिफ्लेक्टेड रेने प्लेनसोबत अँगल म्हणला इथला घ्यायचा, नॉर्मलसोबत म्हणला इथला घ्यायचा आहे. ठीक आहे, बनवलं आहे. What angle must be incident ray make with a normal? मग त्यांनी विचारले की हे अँगल किती असेल नॉर्मलसोबत. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, इन्सिडंट अँगल ऑफ इन्सिडंट हा अँगल ऑफ रिफ्लेक्शनच्या बरोबर असतो. अँगल ऑफ रिफ्लेक्शन किती आहे? साठ डिग्री. इन्सिडंट किती असेल? साठ डिग्री. ते काय आन्सर काय आपलं? साठ तर आहे. लक्षात घ्या, सुरुवातीला तर दोन तीन गोष्टी तुम्ही एक दो एक गोष्ट लक्षात घ्या. पहिली गोष्ट, अँगल कोणासोबत बनवला ते लक्षात घ्या. जर रिफ्लेक्टेड रेने अँगल प्लेन सोबत बनवला तर हे घ्यायचं, जर रिफ्लेक्टेड रेने अँगल नॉर्मल सोबत बनवला तर हे घ्यायचं. आले लक्षात? चलो पुढे बघूया. नाईन्टीन नंबरचा प्रश्न आहे बघा स्क्रीनवरती. बघा आता If the angle between incident ray and reflected ray, okay, काय म्हणलं त्यांनी, हा दोघांचा हे बघा, हे प्लेन नॉर्मल, हा इन्सिडंट रे समजून घ्या, हा रिफ्लेक्टेड रे समजून घ्या. त्यांनी काय म्हणलं, ह्या दोघांमध्ये अँगल हा नव्वद नव्वद अंश, हा दोघांचा अँगल कितीचा आहे, नाईन्टी डिग्री आहे. What are the values of angle of incident and angle of reflection, याचं आणि यांचं ही काय व्हॅल्यू असेल असा एक प्रश्न आहे. समजा अँगल ऑफ इन्सिडंट काय आहे आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन काय असा विचार. सोपं आहे बघा, समजा अँगल ऑफ इन्सिडंट आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन मिळून जर नव्वद डिग्रीचा तयार करत असतील, ठीक आहे, हे झालं इक्वेशन. बघा, जेव्हा अँगल ऑफ इन्सिडंट असतो किंवा अँगल ऑफ रिफ्लेक्शन असतो, तेच अँगल ऑफ इन्सिडंट आहे, त्याला आपण अँगल ऑफ इन्सिडंट लिहू शकतो मी, झालं नाईंटी डिग्री. ठीक आहे, दोन अँगल ऑफ इन्सिडंट आपल्याला बघायला भेटले नाईंटी. अँगल ऑफ इन्सिडंट किती झाला म्हणजे नाईंटी बाय टू किती झालं फोर्टी फाईव्ह डिग्री. म्हणजे मला अँगल ऑफ इन्सिडंट भेटला फोर्टी फाईव्ह डिग्री. मला ही गोष्ट माहिती आहे की बाबा angle of incident is equal to angle of reflection, त्यामुळं हे angle of incident forty five असेल तर त्याचाच अर्थ काय, अँगल ऑफ रिफ्लेक्शनसुद्धा फाईव्ह. आलं उत्तर, माझं आन्सर काय फोर्टी फाईव्ह डिग्री. चला पुढे जाऊया. बघा आता या प्रश्नावरून तुम्हाला ती कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. बघा, the angle between plane mirror and incident ray, आलं का मित्रांनो लक्षात? Plane mirror, normal, incident ray, angle between plane mirror and incident ray किती दिले, थर्टी फाईव्ह डिग्री दिले. अनेकांना कन्फ्युजन असं, हे थर्टी फाईव्ह इथं लिहू का इथं लिहू, मग हे वाचायचं अँगल कोणासोबत केलाय, प्लेन मिररसोबत जर अँगल केला तर थर्टी फाईव्ह, नॉर्मलसोबत केला तर इथं लिहायचं. सांगून झाले खूपदा आता. त्यांनी म्हणले what is the angle of incident, मग त्यांनी हे विचारले हे काय आहे. ठीक आहे, मी अगोदर सांगितलं हे दोन काय असतात, हे दोघं नाईंटी डिग्री असतात. वाटलं तर लिहूया आपण, हे किती थर्टी फाईव्ह असेल, हे सगळं नाईंटी असेल, आणि समजा angle of incident plus angle of हे दोघांचं केलेलं आपण त्याला एक्स म्हणूया, इक्वल टू हे नाईंटी आहे, बरोबर. ऑलरेडी मला हे दिले, किती दिले, थर्टी फाईव्ह दिले, इक्वल टू नाईंटी समजा, plus angle of incident, angle of incident हे इकडे जाऊन मायनस होईल, नाईंटी मायनस किती होईल five, fifty five degree. Angle of incidence किती आहे फिफ्टी फाईव्ह. समजा मला त्यांनी अँगल ऑफ रिफ्लेक्शन विचारले विचारले पुढं, तेवढं जेवढं अँगल ऑफ इन्सिडन्स आहे तेवढंच अँगल ऑफ रिफ्लेक्शन आहे, त्याचा अर्थ काय, अँगल ऑफ रिफ्लेक्शनसुद्धा फिफ्टी फाईव्ह.
ऑफ रिफ्लेक्शन लिहून घेऊया. या प्रश्नातून काय समजलं आपल्याला की व्यवस्थित वाचायचे. अँगल कोणासोबत तयार केला आहे? अँगल प्लेनसोबत तयार केला आहे, मिरर प्लेन मिररसोबत केला आहे का अँगल नॉर्मलसोबत केला आहे, हे बघणं गरजेचं. चला पुढे जाऊया. बघा बघा what angle will be reflected ray make with a mirror. आले का लक्षात? व्यवस्थित वाचा. Reflected ray make with a mirror if angle of incident is forty five forty degree. Okay, तर बघा आता काय म्हणले त्यांनी, हे प्लेन मिरर आणि नॉर्मल, हे रिफ्लेक्टेड रे. यांनी म्हणले इथला अँगल काय असेल, बरोबर आहे. What angle will reflected ray make with a plane mirror का आणि काय दिले त्यांनी, हे दिलं अँगल, इन्सिडंट रे दिली. इन्सिडंट रेचा अँगल किती आहे, फोर्टी डिग्री. ठीक आहे, मग आपल्याला समजून जाईल की बाबा इन्सिडंट रे जर फोर्टी डिग्री असेल तर तोच आपल्याला अँगल ऑफ रिफ्लेक्शनसुद्धा आहे. अँगल ऑफ रिफ्लेक्शन आणि हे किती आहे, नाईंटी आहे. ठीक आहे, तर अँगल ऑफ रिफ्लेक्शन आणि हे जर नाईंटी असेल म्हणजे काय, नाईंटी मायनस फोर्टी फिफ्टी, म्हणजे काय, जो रिफ्लेक्टेड रे आहे ते मिररसोबत फिफ्टी डिग्रीचा अँगल तयार करत, फिफ्टी डिग्रीचा अँगल तयार करेल. काय, reflected ray will make angle of fifty degree with a plane mirror. ठीक आहे, समजलं. त्यासाठी काय प्रश्न व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. पुढे जाऊया. बघा इफ वाचा ट्वेंटी टू नंबरचा क्वेश्चन आहे बघा. If angle between plane mirror and incident ray is a forty, आलं का परत प्लेन मिरर म्हणजे हा अँगल त्यांनी plane mirror and incident ray is forty degree, what is the angle of incident and angle of reflection, हे किती असेल, हे दोघं नाईंटी, हा किती असणार आहे, पन्नास डिग्री. आलं का लक्षात? म्हणजे काय अँगल ऑफ इन्सिडंट हा किती झाला, फिफ्टी डिग्री, तोच असतो अँगल ऑफ रिफ्लेक्शन. म्हणजे दोन्हीही अँगल ऑफ रिफ्लेक्शन असो का अँगल ऑफ इन्सिडन्स असो, हे फिफ्टी डिग्रीचे आहेत. I hope की तुम्हाला हे सुद्धा आता समजणं असणार आहे. तर पुढे बघूया. तर बघा ट्वेंटी थ्री नंबरचा प्रश्न आहे बघा आता हा. बघा, if the angle between mirror and reflected ray is a twenty three degree, ठीक आहे, प्लेन घ्या या नॉर्मल घ्या, रिफ्लेक्टेड रे. त्यांनी काय म्हणलं, रिफ्लेक्टेड रे आणि मिररमधला अँगल ते आहे ट्वेंटी थ्री डिग्री. आले का लक्षात? रिफ्लेक्टेड रे आणि मिररमधला ट्वेंटी थ्री डिग्री. तर त्यांनी काय म्हणलं, इन्सिडंट रेचा अँगल काय असेल, इन्सिडंट रेचा अँगल काय असेल, म्हणजे हा अँगल काय असेल. ठीक आहे, तर काय हे जर मी काढलं तर हे दोघं सेम असतात, निघून जातं आपल्याला. हे दोघं किती आहेत, नाईंटी डिग्री, बरोबर. एक अँगल आपल्याला दिला आहे, समजा मग नाईंटी डिग्रीमधून मला काय करावं लागेल, ट्वेंटी थ्री डिग्री मायनस करावं लागेल, तर मला अँगल ऑफ रिफ्लेक्शन येऊन जातं. किती येतं बघा, ठीक आहे, सिक्स्टी सेवन डिग्री, बरोबर आहे का बघा, sixty seven degree, correct, sixty seven degree. काय आलं माझं अँगल ऑफ रिफ्लेक्शन हा सिक्स्टी सेवन डिग्री आलेला आहे. जेवढा अँगल ऑफ रिफ्लेक्शन असतो तेवढाच अँगल ऑफ इन्सिडंट असतो. म्हणजे काय, माझा अँगल आलेला आहे सिक्स्टी सेवन डिग्री. म्हणजे काय, या पूर्ण सिरीजमध्ये तुम्ही एक गोष्ट काटकशाने शिकलेली असणार आहे, समजून घ्यायची आहे, एक्झाम हॉलमध्ये व्यवस्थित वाचायचे. काय म्हणलं त्यांनी, प्लेन मिरर नॉर्मल, काय समजून घ्या, अँगल कोणासोबत बनवते, इन्सिडंट रे अँगल नॉर्मल सोबत बनवत असेल तर इथल्या बाजू, इन्सिडंट रे अँगल मिरर सोबत बनवत असेल तर इथली बाजू, रिफ्लेक्टेड रे नॉर्मल सोबत बनवत असेल तर इथली बाजू, आणि मिरर सोबत बनवत असेल तर इथली बाजू. हे दोघं नाईंटी डिग्री, हे दोघं सुद्धा नाईंटी डिग्री. ठीक आहे, परत काय म्हणलं, अँगल ऑफ इन्सिडंट हा is equal to angle of reflection. इतकं सोपं आहे, पण कन्सेप्च्युअल क्लॅरिटी नसल्यामुळं आपलं गडबड होते. ठीक आहे, त्यामुळे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी खूप पाहिजे, व्यवस्थित समजून हळून घ्यायचे. आपण काय स-, एकदम आपल्याला येतं असं समजून पुढे जातं, त्यामुळं काय व्यवस्थित समजून घेणं एकदम गरजेचं आहे. बघा, याचं मी तुम्हाला पी डी एफसुद्धा टेलिग्राम चॅनलवरती आमच्या देऊन टाकेल. उमेद I S Telegram channel आहे, वाटलं तर मी त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकसुद्धा देईल टेलिग्राम चॅनलची, जाऊन तुम्ही ते पी डी एफ डाउनलोड करा. परत तुम्ही एक दोनदा हे क्वेश्चन सोडून घ्या. इतके सोपे आहेत असं समजून त्याला इग्नोर नका करू, कारण एक्झाम हॉलमध्ये मग ती आपली गफलत होते. ओके, त्यामुळं ते एकदम व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तुम्ही उमेद आयएसचे वेगवेगळ्या बॅचेसही तिथं जाऊन ॲक्सेस करू शकता. आमचं चॅनल आहे उमेद I एसचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमचं ॲप आहे उमेद I S app म्हणून, ते ॲप डाउनलोड करा. त्या ॲपमध्ये तुम्हाला असे वेगवेगळे व्हिडिओज भेटतील, कोर्सेस भेटतील, ते कोर्सेस तुम्ही ॲक्सेस करा. U P S C M P S सीचे फाउंडेशन कोर्सेससुद्धा आपल्याकडे आहेत, ऑप्शनलच्या बॅचेस आपल्याकडे आहेत, ते सुद्धा तुम्ही हे करू शकता, ॲक्सेस करू शकता. आणि आता बघा, राज्यसेवेचं पेपर एकदम जवळ आलेला आहे की पंधरा दिवसाहीपेक्षा कमी टाईम आपल्याकडे आहे, त्यामुळं आपल्याला आता थोडी अभ्यासाची स्पीडही वाढवणं गरजेचं आहे. आणि समजा राज्यसेवा पास झाल्याच्यानंतर तुम्ही आपल्याकडं मेन्सची आन्सर रायटिंग किंवा मेन्सचं पूर्ण टेस्ट सिरीजचा प्रोग्रामसुद्धा आपण लॉन्च करणार आहोत. तुमची मेन्सची परिपूर्ण तयारी करून घेण्याची आमची तयारी आहे, ठीक आहे. पण त्या अगोदर तुम्ही प्रिलिम पास होणं खूप गरजेचं आहे. मग हा काळ तुम्ही एकदम व्यवस्थित अभ्यासा, व्यवस्थित तो चांगला गेला पाहिजे तुमचा, मेंटली तुम्ही पीस असणं गरजेचं आहे. आणि न्यूमेरिकल्स सायन्सचे क्वालिटीचे एकदम व्यवस्थित जे महत्त्वाचे सेक्शन आहेत त्याचं रिव्हिजन आहे आपण चांगलं करणं गरजेचं आहे. आता बघा, मी तुम्हाला या दोन बॅचेसचं मी सांगू इच्छितो की बाबा प्रफुल आपले अनिल पालवे सरांची आपल्याकडं गट ब आणि गट क साठी मेंटरशिप बॅच आहे, राज्यसेवेसाठी ही मेंटरशिप बॅच आहे. बघा, राज्यसेवेचे असे विद्यार्थी ज्यांचं की काटावर आहेत किंवा त्यांनी एकशे दहा मार्क पडताय, एकशे पंधरा मार्क पडताय, कट ऑफ एकशे सतरा पॉईंट पाच लागतो, तो कट ऑफची लाईन क्रॉस नाही करू शकत आहेत, त्यांच्यासाठी सरांसाठी त्याच्यासाठी आपण अनिल पालवे सरांची बॅच आपण एकदम सायंटिफिकली हे केलेली आहे की त्या त्याप्रमाणेच आपण त्याचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. तर स्वतः तुम्हाला सांगतील की बाबा तो कट ऑफची लाईन ती कशी क्लिअर करायची आहे. सरांनी आता एम पी एस सीचे तिसरा इंटरव्ह्यू होता या वर्षीचा सरांचा, सरांना एकदम प्रदीर्घ अनुभव आहे या क्षेत्रातला. तुम्ही अवश्य एकदा या क्रमांकावरती कॉल करा आणि संपर्क करण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडं प्रफुल्ल सरांची चालू घडामोडीची बॅचसुद्धा आहे, ती बॅचसुद्धा तुम्ही ॲक्सेस करू शकता. पण तुम्हाला यासाठी ॲप डाउनलोड करणं गरजेचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण हे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ठीक आहे. याच्यातून तुम्ही काय समजून घ्यायचे की सायन्स हा घाबरण्यासारखा विषय मुळात नाही, फक्त त्याची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आपल्याला असणं गरजेचं आहे. ओके, तर चलो भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओजमध्ये. Thank you so much.